हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज मी एकदम इम्प्रॉम्प्टू पॉडकास्ट करते, जे मला माहिती पण नव्हतं मला आज मी ह्याच्यावर पॉडकास्ट करणार आहे. पण आज काहीतरी एक व्हिडिओ बघितला आणि कोणाच्या तरी चॅनलला 1 डेकेड झालं बाबा कंप्लीट. अरे देवा, ये क्या वगैरे बाबा, असं कसं काय. म्हणजे ना मला असं वाटतं की वायटीने ना काहीतरी असं कंपल्शन केलं पाहिजे किंवा असं काहीतरी केलं पाहिजे ना की बस एवढे वर्ष झालं की बस तुम्ही रिटायरमेंट घ्यायची आणि तुम्ही अजून नाही करू शकत, अजून लोकांना नाही टॉर्चर करू शकत, नाही पकवू शकत. असं काहीतरी टाईम लिमिट सेट करायला पाहिजे ना, जेणेकरून बाकी न्यू क्रिएटर्सना चान्स मिळेल, त्यांना पण ग्रो करता येईल, नाही का. तर तुम्हाला कळलंच असेल आजचं पॉडकास्ट कोणावर आहे. ज्यांना एन्जॉय करायचं आहे त्यांनी एन्जॉय करा, ज्यांना नाही करायचं त्यांनी जाके अपनी भैंस चराए आणि do whatever you want to do man. अपने माँ बाप को खुश रखो, उनके साथ मज़े करो, उनको हैप्पी रखो, बस बाकी जो करना है करो. Do whatever you want to do man. So let's start the podcast. झमुरे बजाव ताली. सो त्या 24 तारखेवर आपण नंतरच येणार आहोत, ते ज्या वेळेला 24 ऑगस्ट ह्या दिवशी एक चुभांगी नावाचं कोणतरी क्रिएटर आलं होतं, एक नंबरचं चुभांगी आहे. तर त्याच्यावर आपण थोड्या वेळात बोलणारच आहोत. पण त्याआधी एक क्वेश्चन आन्सर राऊंड काहीतरी असं जास्तच खाजुरडी चुरूचुरू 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 बोलत होती, जामच तोंड फुटलेलं, तिची जीभ जाम वळवळत होती करन आणि खूपच जास्त सुटलेली आणि काय काय बडबडत होती आणि काय तर म्हणे की मी आता दर आठवड्याला घेणार आहे असं, आणि आम्ही असं विचार करतोय की आपण असं दर आठवड्याला असं ठेवू शकतो ना, असं इंटरॅक्शन आणि लोकांशी बोलायचं आणि आम्ही लाईव्ह पण येऊ शकतो. एकतर हे लाईव्हचं मला एक काय फंडा कळत नाही आहे. म्हणजे ह्या लोकांना ना अशी काहीतरी चटक्का लागले आणि live is the easiest thing to do असं त्यांना वाटतंय की काही आपलं गप्पा मारत बसायचं आणि हे करायचं. ते वन्स इन अ व्हाईल असं मज्जा येते आणि खूप मस्त असं इंटरॅक्टिव्ह सेशन होतं. पण डेफिनेटली जर तुम्ही ते रोज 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 केलं तर कोण येणार आहे यार. आणि ह्या लोकांना असं वाटतं की सगळे रिकामटेकडेच बसले आहेत, तर मे बी असं असू शकतं की ह्यांचं पब्लिकला काही कामधंदे नाही आहेत, अक्षरशः रिकामटेकडे बसलेले आहे, यांच्यासारखंच रिकाम टट्टू अडाण टट्टू पब्लिक आहे ह्यांचं. ऑब्व्हियसली ज्याला आपण बघतो तर तसेच आपण असतो, तर तसंच म्हणजे तीच आपली चॉईस असते, आपण तसेच आपले प्रेफरन्सेस असतात. तर ह्यांना बघणारं पब्लिक, ह्यांना वेळ देणारं पब्लिक म्हणजे त्यांची काय लेवल असणार आहे ते तर माहितीच आहे. आणि ह्या लोकांना ते बढावा देतात, अशा लोकांना, चू भांगी लोकांना. तर त्याच्यामुळे हे लोक अजून जास्तच अति करायला लागतात आणि ह्यांना काहीतरी असं वाटतं की यांना काहीही दाखवलं, काहीही केलं, काहीही बोललं तरी चालेल. जसं की आपण हल्ली बघतोच की ह्याला ते खाण्यापिण्याचे आणि अनलिमिटेड थालीचे व्ह्यूज येतात, तर सतत तेच आपला टाकत बसलं आहे, तेच आपला टाकत बसलं आहे. उलट हा तर अर्थवरचा सगळ्यात लास्ट पर्सन असेल जो काहीतरी रिव्ह्यू देईल खाण्याच्या बाबतीतलं. म्हणजे ह्याला खाताना बघून लोकांची खाण्यावरची वासना उडून जाईल, इतका गलिच्छ घाणेरडा आहे हा आणि ती नॉम नॉम ह्याची बायको बोळकी. तर हे लोक रिव्ह्यू देतात आणि ह्यांना व्ह्यूज देतात लोक आणि ह्यांना बघतात. म्हणजे I am just काय बोलायचं मला त्यांच्या बाबतीत आणि खरंच क्या क्या ही कह सकते हैं, मी काय बोलू आता याच्यावर. So I am speechless, frankly speaking. So ह्यांनी क्वेश्चन आन्सर राऊंड घेतला आणि म्हणे की कुछ तो ऐसा चुभने वाला बताओ, कुछ तो ऐसा चुभने वाला, म्हणजे असं मजा नाही येत आहे, असं काहीतरी असं हर्ट, असं जो दिल को चुभे ऐसा कुछ. अच्छा, दिल को चुभे ऐसा कुछ सुनना चाहता है तू झमुरा? ठीक आहे, चल. ह्याच्यावरून मला अजून एक गेम आठवला मंडळी. आपण जसा मावसाडचा गेम केला ना, तसा ह्याचा पण गेम खेळूया आपण मस्तपैकी. तर उद्या मी टाकेन कम्युनिटी आणि किंवा तुम्ही म्हणाल तर आजच टाकेन, बघा कसं ते मला सांगा. आणि त्याच्यावर आपण एक गेम खेळायचा आहे, मस्त गेम, एकदम मजा येणार आहे तुम्हाला, खूप मजा येणार आहे. जशी मावसाडची मजा आली ना, तशी ह्याची पण मजा येणार आहे. सो तुला ऐकायचं आहे ना, हां, निगेटिव्ह कॉमेंट. एकतर इतका फट्टू आणि इतका म्हणजे इतका हा आहे ना, असं म्हणजे ना खूप असे शब्द येतात मंडळी माझ्या तोंडामध्ये, पण चांगलं काही येतच नाही आहे, त्याच्यामुळे मला खूप कंट्रोल करावं लागतं आहे. तर हा जो कोणी जो आहे ना झमुरा, तर तो झमुरा सगळ्यांच्या अर्ध्याहून जास्त तर कॉमेंट आपल्याला माहितीच आहे होल्ड करतो आणि तो दाखवतच नाही. तर हे काहीतरी म्हणजे सो कॉल्ड याने नेगेटिव्ह, कारण जे काही कॉमेंट्स हा बोलला ते कॉमेंट्स तर नेगेटिव्ह अजिबातच नव्हते, काही त्याच्यामध्ये नेगेटिव्ह असं नव्हतंच. उगाचच त्याच्यातनं त्यातल्या त्यात काहीतरी शोधून या झमुरड्याने काढलं, त्या झमुरडीने काढलं, खाजुरडीने, आणि काहीतरी आपलं नेगेटिव्हच्या नावावर. असली नेगेटिव्ह कॉमेंट तर तुम्ही कधी जगासमोर येऊच देत नाही. नेगेटिव्ह म्हणण्यापेक्षा रिअल कॉमेंट्स, रिअल जे लोकं तुम्हाला तुमची रियालिटी दाखवून देतात ते तर तुम्ही जगासमोर येऊच देत नाही. तर प्रश्नच कुठून येतो? गिने चुने 5 जणं, हां, तुझी ती कोण आहे एक्स गर्लफ्रेंड का कोण तुझ्यावर लाईन मारते की, आणि तू स्वतःच आहे मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असलेला, तसा तर तू आहेसच. आता नको मयो, तर जुली फर्नांडिस बनून येतो मध्ये मध्ये, तर ती एक कन्फर्म असते. आणि 1-2 जणं आहेत जे तुला असे काहीतरी फालतू कॉमेंट करत असतात, तुला चढवत असतात की तूच वेगवेगळ्या मल्टिपल आयडीने स्वतःला कॉमेंट करतो आणि तेवढेच काय ते 5, 6, 10 कॉमेंट्स तुझ्या व्हिडिओच्या खाली असतात.
तर कशा मिळणार रे तुला चुभणाऱ्या कॉमेंट्स? तर मी तुला सांगते ना, म्हणजे मला माहिती आहेत लोकांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, कारण जे तिथे त्यांना विचारता येत नाही किंवा तिथे त्यांना सप्रेस केलं जातं ते ते तुझ्या बाबतीत मला येऊन विचारतात, माझ्या इथे कॉमेंट्स करतात. सो मला माहिती आहे की त्यांच्या मनात काय प्रश्न आहेत, तर ते मी तुला 2-4 विचारते, ठीक आहे. आणि तुझ्या दम असेल ना डांगीमध्ये तर उत्तर दे याचं. तुला खूप चुभणाऱ्या कॉमेंट्स ऐकायच्या होत्या ना, तर त्याचं उत्तर दे. आणि उद्या आम्ही प्लस अजून एक गेम खेळणार आहोत, तर तिथे तुला ओपनली म्हणजे लोकं विचारतील तर त्यांच्या मनात काय आहे, आणि मग इथे ये, आरामात बसून वाच, तुला मी फ्रीचं कॉन्टेंट देते आणि त्या प्रश्नांची उत्तरं दे. हां हां जमुरा, तर पट येडपाट कुठचा, तर शडप मोठा आला मी मला क्वेश्चन विचारा. त्याआधी ना मी तुला 4-5 क्वेश्चन विचारते, त्या क्वेश्चनची उत्तरं दे. आला मोठा. पहिली गोष्ट, तुझा डोक्यावरचं टोपडं कुठून घेतलं? हां ते सांग ना, ते खरं आहे की खोटं आहे ते सांग ना. तुझे केस खरे आहेत की खोटे? तुझ्या केसांची, तुझ्या हेअरस्टाईलची आम्हाला हे दे ना, माहिती दे, त्याच्याबद्दल आम्हाला थोडं सांग. आणि गेट रेडी विथ मी कर तुझ्या केसांचं स्पेशली. आणि अजून एक गोष्ट, तुझ्या बेडवर कधी चादर का नसते? म्हणजे स्पॉन्सरची वाट बघतोयस का? अजून एक प्रश्न, कधी हलणार तुझा हलुलुलूचा डुलुलुलू, आणि कधी काय होणार असं पंचवार्षिक योजना, त्याचं उत्तर दे. अजून टँकरवाल्याला का बंद केलास? पाणी यायला लागलं का नळाला तुझ्या? त्याचं उत्तर दे. खाजुर्डीच्या माहेरची माहिती दे, तिचं पूर्ण नाव सांग, तिच्या पप्पांचं नाव सांग. असतील ना पप्पा? हां, अशी टपकली तर नाही आहे ना की अजून कुठल्या टँकरवाल्याने तर नाही ना, शक्करवाल्याची पोरगी आहे ना, टँकरवाल्याची नाही ना, मग शक्करवाल्याची माहिती दे. हां, गोड गोड सांग जरा कसं ते. आणि खाजुर्डीच्या असं ती नॉम नॉम का करते त्याची माहिती दे. हे सगळे खूप प्रश्न आहेत आणि हे प्रश्न तुला लोकांनी वेळोवेळी विचारलेले आहेत. ते सोडून भलतंच काय तरी काय सांगतो की हॉटेल का बंद आहे. मुळात ते तुझं हॉटेलच नाही आहे. हॉटेल कशाला म्हणतात माहिती आहे का? आणि हा पण, आणि ती खाजुर्डी पण मोठी नाही, आमचं हॉटेल आम्ही मरेपर्यंत चालू असणार आहे, आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत हॉटेल असणार आहे. कसलं हॉटेल? हॉटेल म्हणतात त्याला, खटारस्टेला टोमल्याचं हॉटेल चालवतायत, मुर्दा बसवला यांचा. हो, आणि अजून एक प्रश्न मेन की जेव्हा तुम्ही तिघंजणं जाता ना फिरायला कुठे पण, असं तिघंजणच जाता ना, तेव्हा तुमची झोपायची ऑर्डर कशी असते? कसं झोपता तुम्ही? दोन बायकांच्यामध्ये हा झोपतो का बाई माणूस? हां, मम्मे मम्मे जिज्जू आणि खज्जू जिज्जू करत, जिज्जू जिज्जू भूक लागली बाबूला, जिज्जू मम्मे जिज्जू, अरे खूप प्रश्न आहेत रे. प्रश्न म्हणजे ना एवढे 10 वर्षात तुला विचारले नसतील ना त्याच्यापेक्षा भरमार होईल कॉमेंट्सची. तू फक्त कॉमेंट बॉक्स ओपन ठेव स्पेशल, म्हणजे 10 year special, anniversary special, full open. काय विचारायचं आहे ते विचारा, फुल धमाल. बघ झमुऱ्या, बघ विचार कर ह्याच्यावर, पण सगळं एकदम हा शिद्दतने ओपन ठेवायचा कॉमेंट बॉक्स. आणि काय कारण सांगतो की राजधानीला गेलो तर मम्मी कशाला ना डोळ्यांनी हे करत होती, परे करत होती, परे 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 परे. हां, कळलं ना तुम्हाला मंडळी? <laughs> That is that. आखोसी अखियों से गोली मारे डिचक्यूं अशी बघत होती. बाप रे, म्हणजे असं वाटत होतं की बस आखो से ही बलात्कार चल रहा है. इतकं म्हणजे त्या खाण्यावर वासना होती तिची. अरे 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 अरे, तर तिला तू काय कारण सांगितलं की ती खाणारच नव्हती, आमचं पहिलेच ठरलेलं आणि मग असं झालं आणि तसं झालं, आम्ही दुसरीकडे जाणार होतो, मग ते बंद होतं. अरे मग उपवासाची थाळी वगैरे बघायची ना. हां, उपवासाची थाळी पण मिळते तिथे, तुम्हाला पण काहीतरी वेगळं मिळालं असतं, तिला पण खायला मिळालं असतं. पण नाही, डोकं नाही आहे ना. डोकं नाही आहे म्हणण्यापेक्षा चान्सच बघत असतो. आणि त्या मम्मीच्या अंगात पण खुजली कमी नाही आहे. खायचं नव्हतं तर कशाला आली तोंड उचकटून सगळीकडे नुसती लोंबत्यासारखी लोंबत असते. बसायचं ना जरा घरी. मम्मीला पण जीव नुसता राहत नाही. आणि मुलगा म्हणे तुम्हाला आम्हाला दोघांना बघायचं आहे की त्या दोघांना बघायचं आहे की मला आणि मम्मीला बघायचं आहे की आम्हाला तिघांना बघायचं आहे की फक्त खाजुरडी मला बघायचं आहे. बरं बरं होऊ देईल तुझी आईस. हां, तुम्हा दोघांना आणि तुला आणि तुझं चालतंय का आधी पान थोडंसं काहीतरी मिळतंय ते फुटकं फुटकळ काहीतरी चाललंय आपलं. 10 वर्ष झाली जरा टस्से मस होत नाही आहे ते चॅनल. त्या मम्मीला थुलथुलीत गुलगुलीतला दाखवून दाखवून रेटतोय आपला. आणि विचारायला बरं याला होतंय की मम्मी पाहिजे की नाही पाहिजे. हां, स्वतःच्या मनाचं म्हणजे दुसऱ्यांच्या नावावर खपवायला बघतो. हां, तुझा प्लॅन आहे की मम्मी तर खपत नाही, मम्मीला चॅनलवरून तरी उडवून टाकूया, म्हणजे मी आणि खाजुरडी जरा मोकळे होऊ. हीच तुझी चाल आहे ना. आणि त्या खाजुरडीनेच तुला आयडिया दिली असेल की आता पब्लिकच्या नावावर खपवा. कारण 1-2 कॉमेंट्स बघितल्या मी, आता चुंगीला आराम द्या, बसवा तिला. मग हा सांगणार की मम्मी असं पब्लिक बोलते तर तू आराम कर आणि मग लोकं मला उगाच बोलतात वगैरे, असं हळूहळू तिला कटअप करायचा प्लॅन चाललाय जमऱ्या. हा शाण्या, मला माहिती आहे सगळा तुझा प्लॅन माहिती आहे. आधी पण तू काय केलंयस ना तिच्याबरोबर सगळं माहिती आहे, पण काय होत नाही. एक नंबरची चिवट बाई आहे ती, शेवटी आई कोणाची आहे, त्याच्यामुळे <laughs> मग आता दुसरी काहीतरी शक्कल लढवते, बघूया काय होतं. आणि ती खाजुरडी ते इतकी खुश असते गावी वगैरे, ती ना सर्किट आहे, ती सडलेली कधी मध्ये सडते, कधी कुठच्या झोनमध्ये असते पाला खाल्लेली फुल, आणि कधी जरा जास्त पाला होतो तर ती एक्सायटेड होते, इतकंच आहे तिचं. बाकी तिला काहीतरी फालतूचे प्रश्न विचारू नका. बघितलं कशी येड्यासारखी करायला लागली एकदम.
माझं माहेर आहे म्हणजे काय, असं माणूस असतो, माणूस आहे ना शेवटी, आम्ही ह्युमन बिईंग आहे ना, तर थकायला तर होतंच ना. असं कसं मग तुम्ही असं म्हणाल तर असं नाही होत ना. तर माणूस म्हटल्यावरती थकायला तर होणारच, तर ते होतं मला, असं नॅचरल आहे ते. असं होऊच नाही शकत ना की ऑल the time असं हॅप्पी असलं पाहिजे वगैरे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं माहेर आहे. माहेरात बघा म्हणजे ना, मी खरं सांगते, एक गोष्ट बोलू, एक गोष्ट, माहेरात म्हणजे ना कसं आपण हॅप्पीच असतो ना, आणि तिथे तर मी येणारच, ते माझं सासर आहे, शेवटी माझं मरण आहे तिथे. ओ my God, मरण आहे <laughs> बरोबर, मरायलाच जा तिकडे, जा मर जा. <laughs> म्हणजे असं हीच म्हणाली हा मंडळी, मी नाही बोलत आहे, हीच बोलली अशी, मरण आहे माझं, मरायला गेली सासरी. <laughs> काय बोलायचं म्हणजे असं, म्हणजे नंतर बोलतात बोलेगा की बोलेगा की बोलताय म्हणून, असं नाही चालत मंडळी. मग ती कशाला बोलली ना, ती बोलली तेच मी बोलली, मी काय माझ्या मनचं नाही बोलत आहे. आणि तिथे कसं ना, मला किचन असं मोठं एका बाईचं स्वप्न असतं ना, आणि कसं मला ते किचन एवढं बघून ना खूप बरं वाटतं ना, तर तिथे म्हणून मला खूप मस्त वाटतं ना. अरे मग <laughs> काय ते किचनचा अवतार करून ठेवलाय ग खाजुर्डे, म्हणजे आम्ही काय विचार केलेला आणि तू काय, तू त्यांच्यातलीच एक होऊन बसली. ते किचनचा तो अवतार नुसतं मोठं असून काय उपयोग, काय कबाडा येते, अख्खं घर कबाडा येते, किचनचं काय घेऊन बसली. शी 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 शी, म्हणजे काय रे बाबा, खरंच कसली तारीफ करता यार. आम्ही डोळ्यांनी म्हणजे इतकं बघितलंय की काय अवस्था आहे, वेळोवेळी बोललोय, तरी पण यांना असं वाटतं की बाप रे, म्हणजे कुठल्या त्या गॉंगॉंगच्या दुनियेत ते स्वतःच्याच लाला लँडमध्ये आहेत की आमचं कसलं भारी आहे ना, आमचा असं आहे ना, आमचा तसा आहे ना, आमचा आल्या लुलूचा डुलुलू आहे ना. आणि आम्ही तुमच्यासाठी जातो, तुम्हाला हवं म्हणून, तुम्हाला दाखवायचं म्हणून आम्ही एवढी मेहनत घेतो, नाही तर तुम्हाला कसं बघायला भेटणार आणि तुम्हाला कसं काय दिसणार, आमच्याशिवाय तुम्हाला कोण दाखवणार, असं म्हणजे काय विचार करतात भाई. नको आमच्यासाठी तुम्ही काहीही करू नका, मी ह्या आधी पण सांगितलंय, काही उपकार करायची गरज नाही आहे. ते बंद केलात आणि बस गपगुमान बसला ना, स्वतःचं काय चालू केलं. किंवा तू जसं म्हणत होता ना की फक्त सबस्क्राईब करणार त्यांनाच दिसणार, सबस्क्राईब करणार त्यांनाच दिसणार, तर तसं काहीतरी खरंच तू सबस्क्रायबर ओनली असं काहीतरी मेंबर्स ओनली वगैरे स्टार्ट केलं ना तरी उपकार होतील. नाही बघायचं आम्हाला, आमच्यासाठी कुठलीही मेहनत घेऊ नको आणि वरून अजिबात बोलू तर अजिबातच नको की तुमच्यासाठी करतो आणि आम्ही तुम्हाला दाखवतो, नाही तर तुम्हाला कसं, आम्हाला आहेत आमचे डोळे, आमचे पाय आहे, आमचा मेंदू आहे, सगळं आमचं शाबूत आहे. आम्ही आमचं जाऊ शकतो, फिरू शकतो, खाऊ शकतो, स्वतः एक्सपिरियन्स करू शकतो. त्यासाठी आम्हाला तुझीच काय कोणाचीच गरज नाही आहे. चल फट हट, चुपस, चुप चुप चुप, चल शडप. आणि झुमरो काय, मला तुम्हाला बेस्ट द्यायचं आहे आणि तुम्ही मला ना, मी खरंच सांगतो, तुम्ही माझ्याकडे आला ना, तुम्ही मला काय पाहिजे ते तुम्ही सांगू शकता, तुम्हाला काय पाहिजे काय नको, मी तुम्हाला सगळं अवेलेबल करून देईल. अच्छा, आता तुझ्या बाजूला बसल्या ना ती लगेच तिकडून चालवेल, ए बाबू बाबू काय बोलतो तू, ए नको, आ कट कर, कट कट काट बाबू. आणि अगदीच नाही तर तुमचे टर्म्स अँड कंडिशन्स असतील, जसं तुम्ही आत्ता असं तू आत्ता म्हणाला की तुम्हाला काय पाहिजे तर तुम्ही मला सांगू शकता, आणि कट्टू लगेच नेक्स्ट स्टेटमेंट तुझं हे होतं, मी वांग्याची कापं आणि असं आणि भजी आणि पकोडा आणि चायनीज आणि हे काय ते देणार आहे, पण तुम्ही मला असं म्हणजे एकालाच पाहिजे असेल तर नाही हां, असं म्हणजे त्याला कंडिशन आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग तुम्हाला 2 थाळ्या घ्याव्या लागतील, 3 घ्याव्या लागतील, कारण एकाला असं आम्हाला जमत नाही ना असं वगैरे. तर ते तुमच्या टर्म्स अँड कंडिशन्स असतातच. त्याच्यामुळे तू आधी म्हणजे सांग की बाबा आमच्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत आणि त्या टर्म्स अँड कंडिशन्समध्ये तुमचं बसणार असेल ना तरच मी तुमचं काय ते डिमांड असेल ते प्रोव्हाइड करू शकतो. तर कुठलीही डिमांड करताना तुम्ही आधी मला टर्म्स अँड कंडिशन्स विचारा की काय आहे, आणि जर त्याच्यामध्ये बसत असेल तर मी पूर्ण करेन. उगाचच हुलाहुल देऊ नकोस, नाहीतर तो डोक्यावरचा आहे ना तो असा सनकन देईन ना उडून जाईल, समजलं ना? हां, जास्त आवाज नाही करायचा आणि फालतूची बकवास तर बंदच कर, शडाप. आणि हे कोण बसलंय बाजूला, ध्यान याला कशाला बसवलंय, नुसतं स्प्रिंगवालं भावलं टॉम नुसतं मान हलवते असं, आणि एकच असं ते दात फाकून असं तोंड फाकून जिवणी फाकून आपली ई आणि अशी मान हलवते, आय हाय हाय. आणि काय ते आम्ही तुम्हाला गणपती दाखवू, पण कसं आहे ना आम्ही कम्फर्टेबल नाही आहे. जर तुम्ही कम्फर्टेबल असेल ना, तुम्हाला काय फिरायचं वगैरे तुम्हाला होत असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण आम्हाला नाही होत, आम्हाला ना कसं तरी होतं, मला ना नाही चालत असं. तर जर जमलं तर आम्ही दाखवू, नाही दाखवलं तर मग आम्हाला काही हेल्प झाली तर मग आम्ही म्हणजे तुमच्याकडनं तर आम्ही तुम्हाला ते दाखवू, ठीक आहे. अरे पण तुम्हाला सगळ्या गोष्टीसाठी हेल्प कशाला पाहिजे, म्हणजे इनडायरेक्टली ह्याला लोकांनी काहीतरी पासेस वगैरे अवेलेबल करून द्यायचं असं याचं ह्या स्वप्न बघतोय. म्हणजे ह्याला लोकं इन्व्हाइट करणार, जसं ह्याला आता काय वेध लागलेत लोकांच्या घरी जाणार हा, आणि तुम्ही मामाला बोलवू शकता. अरे ह्यांना ना खरं यार 5 पैशाची किंमत देऊ नका, बिलकुल बोलवू नका या लोकांना, या फुकट्यांना खायला घालायला, म्हणजे तुमचाच माल तुमचाच मसाला. म्हणजे लोकांना खरंच म्हणजे अक्षरशः म्हणजे ज्यांना अक्कल नसेल ना, त्यांना फक्त असं काहीतरी वाटत असेल ना की ह्याच्यावर आपण दिसणार म्हणजे टीव्हीत दिसणार वगैरे, तर तुम्हाला मी एक सांगते, ते टीव्हीत दिसण्यापेक्षा ना तुमचं इतकं मोठं नुकसान आहे ना ह्याच्या व्हिडिओमध्ये फीचर होणं म्हणजे शी एक काय दिवस आले असं म्हणतात लोकं. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा 10 वेळा बोलवताना यांना. हे फुकटेच आहेत, हे कुठे पण फुकट तिथे प्रकट होतात, आडवा हात मारतील आणि वरून तुम्हाला कधी तुमचं नाही आवडलं वगैरे तर तुमची नाचक्की पण करतील. तर त्याच्यामुळे ना खूप सांभाळून राहा. त्या नाशिकवाल्या ताईंचं काय झालं माहिती आहे ना, आता अजिबात नाव नाही की काय नाही ना, त्या ह्याचं काढतात ना हा त्याची काढतो. अरे म्हणजे नाव म्हणते मी, देर आहे दुरुस्त आहे तसं. तर तुम्हाला मी आधीच सांगते, ऐकायचं आहे तर ऐका, नाहीतर do what you want to do man, समजले का? चल फुट. आणि ना तुला ना कोण देव पण बोलवत नाही, समजलं ना? त्याच्यामुळे पासबीस तर घेऊन जाण्याचा तर तू विचार पण नको करू, तुला तिथे कोण उभं पण करणार नाही आणि तुझ्या थ्रू आम्हाला बघायचं पण नाही आहे. आलं ना तरी पण आम्ही ढुंकून पण बघणार नाही, समजलं ना? आम्हाला पाहिजे ना, आम्हाला दर्शन घ्यायचं ना, आम्ही जाऊ, किंवा जे जेन्युइन आहेत ना त्यांच्या चॅनलवर बघू, नाही तर बरेच ठिकाणी लाईव्ह दर्शन वगैरे असतं ते बघू. पण तुझ्या इथे तुझं ह्याच्यामध्ये तुला नाव पण घेता येत नाही यार. गणेश गल्लीला गणेश गुळी बोलते, गुळी काय आहे? यू बुळी फुळी खुळी चुबस. सो तू जे पण काही ऑप्शन सांगितले ना फुकट चंबूगिरी करण्याचे, ते सगळे आम्ही रिजेक्ट केले आणि काहीही होणार नाही आहे तुझं, समजलं ना? गपचूप गावी जायचं आणि थाळ्या कुमार बनायचं आणि थाळ्या दाखवत घ्यायचं, थाळी लेला थाळी लेला, तेच करायचं तू, समजलं ना? नाही तर स्वतःच्याच गच्चीवर जा आणि आपट. म्हणत होता ना मोठा की असं कोणी पडल्याशिवाय राहतच नाही, सगळे पडतातच, किती पण काही केलं तर. तुझा का नाही म्हणजे म्हणूनच तुझा सुजलाय वाटतं. हां, पडतात म्हणे, किती दळभद्री आहे यार. ती टॉम पण तिथेच पडली आहे वाटतं डोक्यावर, बावळट कुठला. चुबस. आता येऊया आजच्या व्हिडिओवर. तर आज काय म्हणे 24 तारीख पण अशी मिळाली की जे याला बोलता पण येत नाही, 24 हा चुव्याला. आणि सासू काय म्हणते, 10 वर्षाचं रामायण संपलं. 10 वर्षाचं रामायण, रामायण 10 वर्षाचं होतं. अरे नको ना, नको ना अक्कल पाजळू यार. देवा धर्माच्या बाबतीत तर काय बोलूच नको तू, ए शक्करवाली, काही बोलू नको तू, गप बस, समजलं ना? फालतूची बडबड नको आहे तुझी. जितकं आहे ना लायकीत राहा. ती चढवते ना तुला चू, हां ती ती तिच्याबरोबर चढून घे बस, तेवढीच लायकी आहे तुझी, जास्त चपाड चपाड नको करू. मोठी आली 10 वर्षाचं रामायण म्हणे. त्या दिवशी काय तर शंकर पार्वती सांग बोलत होता. काय म्हणजे काय बोलायचं काय तुमच्या जिभेला काही हाड हाड. आणि हा तर काय मोठा आहे तर चालूच राहणार आहे. आणि ती टॉम जोपर्यंत ही आहे ना त्या उभी आहे ना उभी, तुझं तू फक्त तूच उभी आहे, तू उभी राहून काय फायदा नाही. हा कधी याचं कधी उभा राहणार आहे? हां म्हणजे असं मान सन्मान म्हणते मी, ह्याचं तर काय नाही, बसलेलाच आहे, झोपलेला आहे पार. आणि ही मोठी सांगते मी उभी आहे ना तोपर्यंत. कसली उभी आहे पोट घेऊन नुसती. आणि तो पण उडवतो हिची, फुल उडवतो. काय तो म्हणे एवढं पोट अजून मोठं किती पण असं झालं ना तरी पण आम्ही असं दाखवतच राहणार आहे. हां फुटेच तोवर दाखवतो, इथेच ते चॅनलवरच फुटू दे तुझा ढोल म्हणते मी.
तळलेला बटाटा दाखवलेला मम्मीने, तळलेला बटाटा. आणि मी यूट्यूबवर बसलो होतो, बापरे यूट्यूबवर बसला होता तरीच म्हणते मी काल मला दोनदा कसं अपलोड करायला लागलं. हा बसलेला यूट्यूबवर ना, यडपट कुठचा काय बोलतो. आणि इतका तालात आलेला ना, काय बघूनच सोय नाही. उगाचच काही जास्तच अंगात आलेलं, जास्तच फुदकत होते सगळेजण. आणि ती CEO channel काढून यायला आमच्या डोक्यावर, म्हणजे स्वतःच्या डोक्यावरचा भार आमच्या डोक्यावर मारून मोकळी झाली. तिला पकडा आधी, तिला ना पकडण्याची जाम जरूरत आहे. जोपर्यंत ह्याच्या चॅनलबरोबर तिचं नाव जोडलेलं आहे ना, तिचा उल्लेख जेव्हा जेव्हा होणार ना, तीच आहे मेन कल्प्रिट ह्यांना इकडे आमच्या माथी मारण्यामागे. फालतू कुठली, स्वतः तर आता येत नाही, तोंड लपून बसली तिकडे आणि व्हिडिओ टाकला तरी डाऊन करायला लावते आणि आम्हाला यांची थोबाडं सुजलेली दाखवत बसली इकडे. आणि टॉम तर काय, मला यांनी इतका सपोर्ट केला, हे आमचे सबस्क्रायबर हे आमच्या आयुष्यात आले तेव्हापासनं मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे की बस रे बस. म्हणजे मला इतका उत्साह आला, मी इतकी पहिले उत्साह नव्हता पण मला इतका उत्साह आला, जेवढं माझ्या घरच्यांनी नाही केलं माझ्यासाठी तेवढं तेवढं यांनी केलं. बरोबर, घरच्यांना तुमची रियालिटी माहिती आहे ना, हिला पण माहिती आहे, पण हिचं नाणं खोटं आहे. हिचं स्वतःचंच एवढं रायता फैललेला आहे की तुझ्यासारख्या ठग लाईफशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे त्या चिन्नीकडे, त्याच्यामुळे तिने खपवली. नाहीतर तिचं पण येडं कोणी घेतलं असतं पदरात पाडून. उघड्याला भेटला नागडा, तसं तसं तशातला भाग आहे. चांगले लोक नाही नादी लागणार, घरातले चांगले म्हणून झाले वेळीच लांब. तुला कोण, तुझी संगत कोणाला हवी आणि तुला कोण पाठिंबा देणार आणि तू कोण मदत करणार? तिच्या मुलीचं आणि तिचं फुकटचं आयत्यावर कोयता मारायला मिळाले म्हणून करते ती. ती पूर्ण गुंडाळेल आणि पसार होईल तर कळणार पण नाही तुम्हाला. दुबईला पळून जाईल, मग बसा तिकडे शोधत बोंबलत कुठले यडपट. म्हणजे मला ना असं घरच्यांनी नाही केलं वगैरे. अरे लायकी आहे का तुझी तुला हे करायचं? स्वतः काय केलं आहेस माती ते विचार स्वतःला. तू नवरा असेपर्यंत जरा कंट्रोलमध्ये होती, नंतर सुटली ही टॉम आणि तो पोरगा तर त्याहून सुटला. आणि हे आणि भेटल्यानंतर नागडे जास्तच आणि उघडे व्हायला लागले. आणिच फालतूगिरी यांची, यांना बरोबर तिने हेरला आणि ह्यांनी त्याला बरोबर म्हणजे बरोबर मिळाली जोडी. आणि सांगते मोठी ही माझ्या आईसारखी म्हणते त्या खाजुर्डीच्या आईला ही टॉम म्हणते ही माझ्या आईसारखी. अरे ती खाजुर्डी तिची आई वाटते आणि तिला कुठे आई बनवते? तू फ्रॉक घातला म्हणून काय तू छोटी, मैं तो नन्ही सी मुन्नी सी प्यारी सी बच्ची हूँ, असं नाही होत ग टॉम. तुझा नगाडा बघ केवढा, काय बोलते, डोक्यावर परिणाम झालाय, गोळ्या तोड्या कमी खात जा. तो पोरगा तुला देतो हळूहळू हळूहळू हळूहळू. तुझा गेम फुल म्हणजे प्लॅन्ड आहे, वेल प्लॅन्ड आहे, होत नाही आहे पण ते तर आता वेगवेगळे उपाय शोधतोय. तर जास्त फुदकू नको, जास्त स्वतःला शाणी समजू नको, समजली का तू? अरे बहिणीसारखं वगैरे पण ठीक आहे, पण लिटरली म्हणजे आईसारखं, अरे ही कुठली उपमा आहे? आणि टॉम, टॉम केवढी, ती केवढी. अरे बाबा, मला तर टॉमचे इरादेच काहीतरी वेगळे वाटत आहेत. नशीब बोलले नाही की मला नवऱ्यासारखे, म्हणजे माझ्या नवऱ्याची कमी हीच पुरी करते. ते पण बोलेल उद्या, काही भरोसा नाही या टॉमचा, यांचं काय वेगळंच चाललं आहे, फुल क्रॉस कनेक्शन. आणि त्यात तो सत्यानाश पण आता आलाय आणि भरीसभर. ती दुजा तरी असते आपल्या आपल्या कामात, पण तो सत्यानाश पुरता अडकलाय, त्याचा सत्यानाश करूनच मांडणार आहेत हे लोक. आता आम्हाला कॅमेरामन पण मिळाला आहे म्हणे 10 वर्षांनी, नाही तर मी कॅमेरा पकडतो लोक मला जाड म्हणतात. <laughs> अरे तू सुजलेल्या बोंड्या नाकाचा, पूर्ण अखंड सुजलेला थुलुलुलूचा गुलुलुलू, तू कॅमेरा पकड नाही तर नको पकडू. तुला दुसऱ्याने पण कॅप्चर केला तरी तू तसाच वाटतो. तुला कोण बोललं असं? हां, स्वतःच स्वतःचं काहीतरी मला असं बोलतात आणि म्हणून मी आता असा बघा मला वगैरे, तसाच आहेस तू. बघ जरा, चेक कर स्वतःला, कुठल्या गॉंग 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 गॉंगच्या दुनियेत असतो याचं याला माहिती. आणि भलती सलती स्वप्न बघू नको, ताज काय तुला खाजमध्ये पण नाही बोलवणार. एवढी खाज आहे ना तर जा कुठे पण खाजवत. तशी पण ती खाजरुडी आहे ना, तिला खूप खाज सुटते, ती देईल स्वतःचं तर खाजवते, तुझं पण खाजवून देईल, समजलं ना? आला मोठा ताजची स्वप्न बघतोय आणि यूट्यूबला सांगतोय आम्हाला बोलवा, आ जाते का का से, चल पट निकल ऑडियन. सो मंडळी, that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. झमुराज anniversary special, YouTube anniversary special. आणि उद्या आपण एक गेम खेळणार आहोत. तर तुम्ही मला सांगा कधी, आज की उद्या स्टार्ट करायचं, तर त्या अकॉर्डिंगली आपण मी कम्युनिटी टाकेन. आणि भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. आता परत सगळेजण एकसाथ एकसाथ आले, आता ह्याला बघू की त्याला बघू, याच्यावर पॉडकास्ट करू की त्याच्यावर पॉडकास्ट करू, असं झालं आहे ना. कॉन्टेंटच कॉन्टेंट, इतकं कॉन्टेंट आहे ना, मज्जाच मज्जा. सही आहे यार, मेरे को बहुत मजा आ रहा है. I hope तुम्हाला पण खूप मजा येणार आहे आणि खूप आपण अजून धमाल करणार आहोत. So stay tuned, see you in tomorrow's podcast. Till then खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.